नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. मी प्रिया आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. <laughs> तू पण गुड मॉर्निंग कर. गुड मॉर्निंग सगळ्यांना. गुड मॉर्निंग. हाय हाय कर. हाय. कसे हाय करते? हाय. Good morning. Rewa madam आत्ता उठलेले आहेत. आता वाजले सकाळचे 7 आणि आज थोडंसं उशीर झाला आम्हाला मंदिरात नाही यायला, तर कारण इकडनंच उशिरा गेलो होतो. आज होतं कृष्णाला, सिद्धूला आणि वेला सगळ्यांना सुट्टी होती. बापरे, तुला काही सांगायचं आहे का? हां हां, बापरे बापरे बापरे. म्हणून लेट गेलो, म्हणून तिकडनं पण उशिरा आलो. काय काय काव काव दिसला तिला सकाळी सकाळी. काव काव गुड मॉर्निंग करायला येतो रेवाला. <laughs> गुड मॉर्निंग करायला येतो रेवाला. हो बापरे बापरे. अजून काय, अजून काय? Good morning, good morning. <laughs> हां हां हां, तुझ्या भाषेत गुड मॉर्निंग. हां, गुड मॉर्निंग बोल. Good morning. हाय हाय कर Rewa. बाबा बाबा, एवढ्या एवढ्या गप्पा करते Rewa.
बाबा हाय कर, हाय असं बाय. तिकडं तिकडं बघून असं असं कर.
अगं इकडं कर ना Rewa, इकडं कर. हाय हाय
कर बेटा, हाय कर, हाय.
हां माय बाब. <laughs> काय सांगते?
काय बघ, दीदी झोपली.
झोपली.
बघ, हाय कर, हाय कर. तिथं तिथं बघून कर. मला नको.
Rewa I, Rewa अय Rewa, बाय. इकडं बघ, बाय बाय कर ना. बापरे बापरे. आता तिला फक्त मम्माला वेळ द्यायचा आहे. हो ना Rewa, फक्त मम्माला वेळ द्यायचा आहे ना तुला? फक्त मम्मा पाहिजे तुला.
बाय कर, बाय.
आ.
रागवते ती. कसं रागवते भाऊ, कसं रागवते.
पूजा करून झालेली आहे सकाळची. बटाटे बॉईल करण्यासाठी टाकले, कारण आहे तर इडली आणि डोस्याचं बॅटर रेडी करायला ठेवलं होतं. आणि बघू शकता किती छान फर्मेंट झालं आहे ते. मिक्स करायचं बाकी. आणि आज लाईट नाही, सकाळची 6:30 वाजेची लाईट गेली ना, तर अजून आलीच नाही, तर म्हणून थोडंसं अंधार आहे. तर इकडे छान आधी बटाटे बॉईल करण्यासाठी ठेवले, कारण डोसे आणि इडली दोघं करणार आहे मी. आणि मग आता याच्यात मीठ वगैरे टाकते. हे बघा किती छान झालेलं आहे. यात थोडंसं मीठ चवीनुसार.
काय तिकडे होते इडली, तर तुम्हाला दाखवते मी. हे बघा. आणि इकडे डोस्यांसोबत चटणी पण रेडी आहे बटाट्याची. आणि एका साईडला इडली आणि एका साईडला डोसे. तर इकडे डोस्याचा तवा पण रेडी, म्हणजे 2-3 डोसे काढले पण गेले, तुम्हाला दाखवेल आता. आणि इकडे इशू मॅडमांचा मोबाईल बघायचं चालू आहे. आवाज कमी कर. Good morning.
Good morning.
आणि ती आता नाश्त्याचा वेट करते हो ना?
हो.
इडली खायची का डोसा खायचा?
इडली.
इडली खायची. मग डोसा आता रेडी आहे, पण इडली रेडी नाही, इडली होते म्हणून थांब थोडं 5-10 मिनटं, ओके? आणि इकडे रेवाताई, रेवाताई पण झोपलेली आहे. बघू शकता. चला आता इशूला भूक लागली ना, इडली झाली की तिला लगेच प्लेट करून देते आणि मग डोसे वगैरे काढून घेईल गरम गरम. तुम्हाला पण दाखवते सर. तर खूप डोसे काढून झाले होते, तर मला आठवणच नाही रेकॉर्ड करायची, तर म्हटलं फायनली हा तरी रेकॉर्ड करते. आणि अजून पण लाईट आलेली नव्हती. आणि डोसे बघा किती छान येत आहे ते. आणि एका साईडला नाश्ता चालू होता, आई त्या इशूच्या पप्पांचा, इशूचा, सगळ्यांचा नाश्ता चालू होता. एका साईडला माझे गरम गरम डोसे बनवायचे चालू होते. आणि बघा किती क्रिस्पी झालं आहे ते, कलर पण बघा किती छान आलेला आहे ते. आणि सगळ्यांना डोसे खूप आवडले, एकदम असे क्रिस्पी झाले होते, बघू शकता तुम्ही. आणि कलर खूप छान आला होता त्याला. सगळ्यांचा नाश्ता झाला, आता मी आणि जयू करतोय, तर तुम्हाला दाखवते. बटाटे चटणी, डोसा आणि शेंगदाणा चटणी आणि इडली. आणि इडली बघा किती भारी आलेली, एकदम मऊ अशी आलेली आहे. तर आत्ता वाजले दुपारचे 2 आणि आत्ता आहे तर टरबूज वगैरे कट केलं आणि Rewaला बघा किती आवडतंय ते. तर मी म्हणजे बाकीच्यांचं खाऊन झालेलं होतं, मी, Rewa आणि जय आम्ही तिघंजण बसलो होतो आणि तिला खरबूज खूपच आवडतं, बघू शकता तुम्ही. आमचे टरबूज आणि खरबूज दोघेही खाऊन झालेले आहेत. आणि Rewa त्याला टरबूज नाही आवडत एवढं, म्हणजे आवडतं पण जास्त खरबूज आवडतं. बघा ते अजून पण खाते. तुम्हाला पण देते, तुम्ही पण घ्या. दे त्यांना दे. नाही आता नाही, तेव्हा दिलं तिने तुम्हाला दिला अजून थोडा वेळ. आणि इशू आणि इशू आहे तर कृष्णा सिद्धूकडे गेलेली खेळायला. आणि आता तुम्ही रेवाताईच्या गप्पा ऐका. Rewa ला कशी करते ती आता गोड स्माईल दिला. बघा, आमची Rewa अजिबात रडत नाही. गुड गर्ल आहे, गुड. Rewa मॅडमचा मेकअप बघा तुम्ही, आज किती क्यूट दिसते. मस्त असा पिंक बेल्ट. रेवू, इकडे बघ ना.
बाय कर मला, बाय.
Bye bye. Okay okay, इकडे बघ.
Bye bye.
हो, बाय.
चेअर दे इकडं, मग भाऊजवळ आणतो. भाऊचे.
भाऊची चेअर.
करते मी आता.
ओके, बसून करणार आहे नेल्स?
हा, भाऊची नेल्स कट करते मी आता. बिस्किट दे ग माझ्या ताईजवळ.
हो.
ताईजवळ बिस्किट दे ग मम्मा.
रेवू.
असं.
आले बो रेवू.
हाय, बाय कर बघ, बाय.
आमची क्यूट रेवू आणि रेवूची क्यूट चेअर.
बाय बघ, बाय कर, बाय बाय. असं बाय कर मला, बाय.
मूड नाही आता.
एक एकच भाऊ, एक एक.